नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रायगड जिल्ह्याच्या तळा तालुक्यात शेतकऱ्यांची जवळपास एकशे पंचवीस गुरे चोरीला. गुरे चोरणारी टोळी पकडा अन्यथा आंदोलन करू, बळीराजा शेतकरी संघटनेतर्फे प्रशासनाला निवेदन. कणकवली शहरातील तब्बल पाच व्हिडिओ गेम पार्लरवर जुगार प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई. रोख रकमेसह चव्वेचाळीस व्हिडिओ गेम्सच्या मशीन केल्या जप्त. खेड आगारातील वस्तीच्या एसटी बसचा चालक अचानक पडला बेशुद्ध. वाहकाच्या प्रसंगावधानाने एसटी चालक सुखरूप. चालक वाहकांना ग्रामीण भागात अनेक अडचणी. खेड तालुक्यात अवकाळी पावसामुळे नुकसान, पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी मागणीसाठी माजी आमदार संजय कदम यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्याच्या तळा तालुक्यात गुरे चोरी होण्याच्या घटनेत वाढ झाली असून गुरे चोरणारी टोळी पकडा अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदन शेतकऱ्यांतर्फे तळा पोलीस ठाणे व तहसील कार्यालयाला देण्यात आले. गेल्या वर्षभरात तळा तालुक्यातील शेतकऱ्यांची जवळपास शंभर ते एकशे पंचवीस गुरे चोरीला गेली आहेत. याबाबत काही शेतकऱ्यांनी तळा पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली होती. मात्र पोलीस प्रशासनाकडून त्याची कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेली नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त करण्यात येते. तालुक्यात गुरे मोठ्या प्रमाणावर चोरीला जात असताना देखील पोलीस प्रशासन त्यावर काहीच उपाययोजना करीत नसल्याने शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे दहा दिवसात गुरे चोरणाऱ्या टोळीचा शोध घ्यावा अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. या प्रसंगी बळीराजा शेतकरी संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष भास्कर गोळे, तळा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोईर यांच्यासह तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कणकवली शहरातील तब्बल पाच व्हिडिओ गेम्स पार्लरवर जुगार प्रतिबंधात्मक कायद्यानुसार कारवाई करण्यात आली आहे. कणकवली शहरातील व्हिडिओ गेम्स पार्लरचे चालक आणि मालक यांच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात आले. कणकवली पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे व्हिडिओ गेम्स पार्लर चालकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या कारवाईमध्ये कणकवलीमधील पाच व्हिडिओ गेम्स पार्लरचे मालक पाच चालक व दोन खेळाडू यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबतचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असून यात चाळीस हजार रुपयांची रोख रक्कम व चव्वेचाळीस व्हिडिओ गेम्सच्या मशीन जप्त करण्यात आल्या आहेत. व्हिडिओ गेम पार्लरवर यापूर्वी कारवाईची अनेकदा मागणी करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर कणकवली पोलिसांच्या या कारवाईने समाधान व्यक्त केले जात आहे. पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कणकवली पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड एस टी आगारातून मुक्कामी गेलेल्या एस टी बस चालकाची प्रकृती अचानक गंभीररित्या खालावली. त्यानंतर त्या एस टी बसच्या वाहक कम चालकाने प्रकृती खालावलेल्या चालकाला शर्थीचे प्रयत्न करून त्याचा जीव वाचवलाय. खेडवाडी जैतापूर ही बस मुक्कामी गेली होती आणि जैतापूर या ठिकाणी मुक्कामी थांबल्यानंतर चालक ए एन डोंगरे यांची प्रकृती अचानक खालावली आणि ते बेशुद्ध होऊन पडले. हे पाहून घाबरलेले त्या एस टीचे वाहक कम चालक लव्हाळे यांनी रात्रीच्या वेळेला धावत रेंजमध्ये येऊन खेड एस टी आगारात फोन केला. यावेळी स्थानक प्रमुख यांनी चालकाला तात्काळ रुग्णालयात नेण्यासाठी सांगितले. त्यानुसार वाहक लव्हाळे यांनी एस टी स्वतः चालवून रात्री दहा वाजण्याच्या सुमारास खेडमधील कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात चालकाला उपचारासाठी दाखल केले. खरं पाहिलं तर वाडी जैतापूर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची मोबाईलला रेंज नाही. याच ठिकाणी आधी वस्तीच्या एस टी कर्मचाऱ्यांना विंचू आणि सर्पदंशाच्या घटना देखील घडल्या होत्या. त्यानंतर ही गंभीर स्वरूपाची घटना घडली असून अत्यंत शर्तीने वाहकाने चालकाचे प्राण वाचवले आहेत. वस्तीच्या बस फेऱ्यांवरती जाणाऱ्या चालक वाहकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून राज्य परिवहन महामंडळाने या संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी आता प्रवासी आणि चालक वाहकांमधून केली जाते.
हां.
वाडी जैतापूर वस्तीला गेलो आम्ही.
हां.
त्यांचा पाय सुचला सुजला अचानक.
हां.
एवढा पाय सुजला की त्यांना गाडीतून खाली उतरता बी येत नव्हतं. आणि मग मला म्हणले की दहा मिनटं मी कंडक्टरच्या सीटवर झोपतो, म्हणून मी तिथून माझी बॅग वगैरे घेऊन वस्तीला ज्या इथं मुक्कामाला दिलं आहे आम्हाला सोय, तिथं मी जाऊन बॅग वगैरे ठेवली. दहा मिनिटांनी मला त्यांनी आवाज दिला, लव्हाळे इकडे ये. म्हणून मी पळत गेलो तर त्यांना खूप चक्कर येत होती, त्यांना उभारता येत नव्हतं अचानक. तसंच मी त्यांना कसं तरी घेऊन आणि आमच्यासमोर जे जिथं रूम दिली आम्हाला तिथल्या त्या काकू पळत आल्या. मी त्यांना आवाज दिला, त्या दोघांनी आम्ही धरून त्यांना तिथं नेस नेसपर्यंत ते तिथंच खाली पडले चक्कर येऊन.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं डोंगरे साहेब, एन डोंगरे आहेत म्हणून, तर तिथं पडले ते.
हं.
पडल्यावर मग पडल्यावर आम्ही म्हणलं काय झालं, मग ते काय म्हणले मला पहिली गोळी आणून दे पित्ताची. मग मी पळत गेलो, बॅगेतून त्यांच्या गोळी आणून दिली त्यांना.
त्यांनी गोळी खाल्ली, पाणी वगैरे दिलं. मग पाणी गरम केलं तर आम्ही त्यांच्या पायावर वतलं, शेकलं त्यांचं पाय खूप. मग म्हणले थोडंसं बरं वाटायला लागलं. पण अचानक त्यांचं परत ते म्हणायला लागले माझं बीपी लो व्हायला लागला का शुगर लो व्हायला लागले, मला काही कळलं.
मग तिकडून कसं आणलं मग इकडे?
तिथून मग मी काय केलं, मी पळत गेलो, जिथं रेंज असेल तिथपर्यंत पळत गेलो आणि आमच्या ए टी एस साहेबांना फोन लावला. मी ए टी एस साहेबांना पूर्ण कल्पना दिली मी. ते म्हणले त्यांना बघा ह्या अशा परिस्थितीत तुम्ही तुम्ही चालक तथा वाहक आहे, तुम्ही त्यांना दवाखान्यात घेऊन या आणि मला कळवा. मग मी तिथून हाय अशा अवस्थेत त्यांना घेऊन इथपर्यंत आलो आणि आता दवाखान्यात ॲडमिट केले.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसान भरपाईचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळण्याबाबत दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांनी तालुका कृषी अधिकारी कृषी विभाग खेड यांना भेट देऊन निवेदन दिले. या निवेदनातून आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अवकाळी पावसाने खेड तालुक्यातील फळपीक, कडधान्य व अन्य पिकांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली. या प्रसंगी शिवसैनिक देवेंद्र मोरे, शिरवली उद्योजक गुरव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरे शाखा प्रमुख योगेश पवार, तळे शाखा प्रमुख लक्ष्मण घाग, उपशाखा प्रमुख संतोष निकम, उपशाखा प्रमुख रवींद्र पवार तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुका पोलीस पाटील संघटनेची सभा नुकतीच पार पडली. या सभेत नुकतीच नूतन कार्यकारिणी निवड करण्यात आली. खेड तालुका पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी मालती दयाळकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी कैलास राईन व निलिमा माळी, सचिवपदी मधुकर पड्याळ, सहसचिवपदी सिद्धार्थ कापसे, काव्या शिंदे, खजिनदारपदी जागृती कदम तसेच प्रमुख तालुका संघटक म्हणून मोहसिन हमदुले, अरविंद तांबट, सोनाली जाधव, मधुरा निवळकर, सारिका उत्तेकर या सर्व कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्षपदी महिला पोलीस पाटील म्हणून विराजमान होण्याचा प्रथम सन्मान मालती दयाळकर यांनी मिळवल्याबद्दल तालुक्यातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.